आपण आता इथनं वाटेने वरती जाणार आहे. आता आपण वाटेच्या अर्ध्या रस्त्यात आलेलो आहे. माझ्या खाली पाहू शकता तुम्ही. गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण निघालो एका थ्रिलर आणि भन्नाट अशा फोर्टवरती. त्याचं नाव आहे हडसर. हडसरला जाण्यासाठी आपल्या जे ओतूर गाव आहे त्या ओतूर गावावरनं जाण्यासाठी कमीत कमी एक 42 मिनिट्स लागतात मॅपच्या हिशोबाने. पण आता रोड कसा आहे त्या हिशोबाने आपण पाहूयात किती वेळ लागतो आपल्याला. जसं मी मेन्शन करेलच, आता आपण निघालो ओतूरला. कंटिन्यू करूयात हा ब्लॉग आणि एन्जॉय करा. खूप भन्नाट असा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, आपण आता जुन्नरमध्ये येऊन पोहोचलेलो आहे आणि आपल्या समोर आहे आपला शिवनेरी किल्ला. मित्रांनो, आपण आता येऊन पोहोचलोय हडसर या गावामध्ये आणि आपण आता आपल्या ट्रेकला सुरुवात करतोय. किल्ल्यावरती जाण्यासाठी दोन मार्ग आहे, एक राजमार्ग आणि एक दुसरा आहे तो खुंटीची मार्ग. आपण आता ज्या रोडने चाललोय ते खुंटीच्या मार्गाने चाललोय. मित्रांनो, थोडंसं वरती आल्यानंतर आपल्याला इथं एक मंदिर लागेल. त्या मंदिराच्या वरच्या साईडनी, बॅक साईडनी आपल्याला वरच्या दिशेने जायचंय. मित्रांनो, ओतूरवरनं किल्ल्यापर्यंत यायला आपल्याला 1 तास लागलेला पूर्ण. आणि आपण आत्ता खालच्या बेस विलेजपासनं अर्ध्या रोडपर्यंत आलेलो आहे. माझ्या पाठीमागं पाहू शकता, समोर एक अजून एक मंदिर आहे वरती पठारावरती आल्यावरती. आणि आपण आता कसला तरी आवाज आलाय, वरती जाऊ बसले, मला नाही यायचं. आणि आपण आता अशा पॉइंटवरती येऊन पोहोचलोय. इथनं वरती जायला काहीच रोड दिसत, घनदाट अशी झाडे आपल्याला आता याच्यातनं रोड सापडत सापडत जायचंय. हडसर या किल्ल्याची बांधणी ही सातवाहन काळात आपला जो नाणेघाट आहे त्या नाणेघाटाचं संरक्षण करण्यासाठी या किल्ल्याची बांधणी केलेली होती. आपलं जे नगर आहे, नगरच्या बाउंड्रीवरती हा किल्ला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर माहीत असेल हे फळ कोणतं आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा दगडा दगडाच्या रोडमधून आपण रस्ता काढत काढत वरती चाललेलो आहे.
मित्रांनो, आपण आता इथनं वाटेने वरती जाणार आहे. मोबाईल ठेवतो आणि हळूहळू आपण वर जाऊयात. मित्रांनो, आता आपण वाटेच्या अर्ध्या रस्त्यात आलेलो आहे. माझ्या खाली पाहू शकता तुम्ही, डायरेक्ट खोल हा एवढा पॅच आपल्याला वरती अजून चढून जायचं आहे. आणि ह्या अशा खुट्या आहे, त्या खुट्यांना पकडून पकडून आपण वरती जाऊ शकतो. मित्रांनो, किल्ल्याच्या थोड्याशा स्टेअर्स चढून आल्यानंतर आपल्याला इथे एक गुहा लागते. त्या गुहेत तुम्ही थोडा वेळ विश्रांती घेऊ शकता. मित्रांनो, खुंट्याची वाट चढून आल्यानंतर आपल्याला बुरुज संपल्या संपल्याच लगेच एक मंदिर दिसतं, हनुमानरायांचं मंदिर आहे. आपण आता किल्ल्याच्या वरती आलेलो आहे. इकडं जो किल्ल्याचा मुख्य द्वार आहे, राजद्वार, त्या द्वाराकडे जायचं आपल्याला. आणि किल्ल्याचा जो बुरुज आहे पूर्णपणे आता इथं इथपर्यंत बुरुज आहे, इकडचा बुरुज पडलेला आहे. मित्रांनो, वरती आल्यावर रोडच काय भेटत नाही, आपण असंच <clears throat> पाऊलवाट काढत काढत पुढे चाललोय. गवतात पाऊलवाट सापडत सापडत आपण चाललेलो आहे पुढं. मित्रांनो, किल्ल्यावरती आल्यावर आपल्याला वाघाने शिकार केलेलं हाड वगैरे भेटलेली आहे इथं. हे बघा हे. मित्रांनो, थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला एक पाण्याची टाकी लागती, पण ती आता वापर नसल्यामुळं पूर्ण अशुद्ध आहे. पूर्ण जुन्या दगडामध्ये बांधकाम असलेलं, समोर गणपती बाप्पाची मूर्ती.
मित्रांनो, मंदिराच्या बॅक साईडला आल्यानंतर माझ्या पाठी दिसतोय हा मोठा असा तलाव इथे पाण्यासाठी. त्याची अवस्था आता पूर्ण जलपर्णी त्याच्यावरती आलेली आहे. किल्ल्यावरती भरपूर काही आहे ज्या की खालच्या गावातल्या लोकांच्या आहे. पावसाळ्यात ती लोक गायांना इकडं चरण्यासाठी वरती आणून सोडतात आणि त्यांना वळण्यासाठी वगैरे त्यांच्या वाटे कोणच नसतं. जेव्हा काही या डोंगरावरचं पूर्ण चारा संपला जाईल, पाणी संपल डोंगरावरचं, तेव्हा या गाया परत आपल्या आपल्या गावात जातात खाली. तर इथं दिसतंय ह्या पूर्ण गायांचा कळपच आहे. मित्रांनो, आपण आता येऊन पोचलोय गडावरच्या कोठारावरती आणि कोठारात जाण्यासाठी पूर्ण हे कोठार आहे ना पूर्ण डोंगरामध्ये कोरलेलं आहे आणि हा जो आहे हा कोठाराच्या दिशेने जाण्यासाठी रोड बनवलेला आहे आणि पुढे जाऊन तिथं कोठार आहे. आपण आता खाली जाऊन पाहूयात कसं आहे कोठार. पूर्ण खडकाच्या आतमध्ये कोठार कोरलेलं आहे आणि दोन या दगडांच्या मधनं असं जायला रोड आहे. इथं थोडं थोडं पाणी झिरपतंय. साईडला दोन कोठारे आहेत. मित्रांनो, पूर्ण पॅक बंद अशी भुयार आहे इथं. आतमध्ये काय आहे ते काहीच दिसत नाहीये. सो आपण आता इथनं जाऊयात पुढच्या दिशेला. कोणाला किल्ल्यावरती आल्यावरती स्टे वगैरे करायचा असेल तर ही लोकेशन बेस्ट आहे. किल्ल्याचा मेन दरवाजा, आपण त्या दिशेने जाणार आहे. मित्रांनो, म्हणजे पूर्वीच्या काळीच्या लोकांना एवढं डोकं होतं का पाऊस पडल्यानंतर इथलं पाणी बाहेर निघण्यासाठी त्यांनी साईडनी रोड हे पण करून ठेवलेलं होतं. म्हणजे महाराजांच्या काळातल्या लोकांना म्हणजे एवढं आत्ता तंत्रज्ञान पुढे गेलं, टेक्नॉलॉजी सगळ्या वाढलेल्या आहे, पण तरी पण तेव्हा लोकांना जे डोकं होतं ते आत्ताच्या लोकांना नाहीये. म्हणजे तेव्हा इन्स्ट्रुमेंट नसून पण एवढी प्रगती आणि एवढे भारी भारी स्ट्रक्चर त्या काळी लोकांनी उभे केलेले. मित्रांनो, ह्या हडसरला पर्वतगड असं देखील म्हटलं जातं आणि माझ्या पाठीमागे जी टाकी आहे याला कमानी टाका असं पण म्हटलं जातं. या टाक्यात इथल्या डोंगरावरचे जे गुरं वगैरे त्यांना पिण्यासाठीचं पाणी इथं उपलब्ध आहे आणि हे पाणी जरा बाकीच्या टाक्यांपेक्षा स्वच्छ आहे. याच टाकीत जेव्हा डोंगरावरती म्हणजे डोंगरातला गाळ वगैरे किंवा आपण डोंगर संवर्धन म्हणतो, किल्ले संवर्धन, त्यात या किल्ल्यात 3 तोफा सापडलेल्या. त्या तोफांकडे आता आपण जाणार आहे. या इथं दिसतंय या तीन तोफा या टाक्यामध्ये सापडलेल्या.
मित्रांनो, ही जी तोफ आहे ही भेटताना पूर्ण अर्ध्या अवस्थेत भेटलेली. ही इथून इकडं लोखंडी आहे आणि इकडं लाकडी आहे. ही नंतर ज्यांनी दुर्ग संवर्धन केलं त्यांनी ही बनवलेली. आपण आता जाऊयात किल्ल्याच्या मेन दरवाजाकडे. मित्रांनो, किल्ल्याच्या मेन दरवाजापाशी इथं आपली जी महाराजांची राजमुद्रा आहे ती इथं लावण्यात आलेली आहे. मस्त काम केलेलं आहे. ज्यांनी कोणी लावली आहे त्यांना सॅल्यूट. मित्रांनो, माझ्या पाठीमागे दिसतोय हा राजमार्ग आहे. याच्यावरनं हा मेन दरवाजा आहे वरती येण्यासाठी. आणि आता वरती गेल्यानंतर तिथं जो मेन दरवाजा आहे त्याला महादरवाजा असं म्हटलं जातं. आणि हा जो दरवाजा आहे हा पूर्ण दोन डोंगरांच्या म्हणजे एक खडक कोरून तो दरवाजा पूर्ण तयार केलेला आहे. हाच तो दरवाजा मित्रांनो, पूर्ण दगड कोरून पूर्ण दरवाजा बनवण्यात आलेला आहे. इथं जे आपले पहारेकरी होते त्यांना थांबण्यासाठी जागा होती. आपण आता जाऊयात वरच्या दिशेने. आपण आता पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करून परत त्या खुंटीच्या वाटेपाशी आलेलो आहे आणि आता आपण इथनं परत खाली उतरणार आहे हळूहळू. ऑन the spot direct खाली आहे. इथनं पडलं तर विषय संपला. अशू आता खाली पोचलेला आहे. आता मी जातोय हळूहळू. मित्रांनो, वरती जाताना काही एवढं वाटलं नव्हतं, पण आता खाली जाताना ना फुल वाटली, पाय घसरतोय, हळूहळू जायला लागणार आहे आपल्याला. मित्रांनो, आता आपला पूर्ण ट्रेक कंप्लीट झालेला आहे आणि आपण आता आलोय बेस विलेजमध्ये परत एकदा. तर आता आपण जाऊयात नाश्ता वगैरे करून डायरेक्टली घरी. तोपर्यंतसाठी बाय बाय. भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत नवीन ठिकाणी.